मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? फिरताय ना मित्रांनो सगळेजण? असेच फिरत जावा, कारण घरी बसून तर काय होत नाही. तर आज आपण एक गड ट्रेक करणार आहोत मित्रांनो. तुम्हाला मागे दिसतच असेल बघा, दिसतोय का वरती बघा, ह्या साईडला वरती गड. तर गड आहे Dhawalgad मित्रांनो. मागच्या वेळेस म्हणजे आपण आपला पहिला व्लॉग इथे शूट केलता या गडाच्या इथं, पण आपण मागच्या वेळेस आहे ना आंबळे गावातून गेलतो. म्हणजे हा जो डोंगर दिसतो त्याच्या पलीकडच्या साईडने जी गाडी आपली डायरेक्ट वरती जाते डायरेक्ट. आता आपल्याला हा गड इथं आपल्याला गाडी पार करून ट्रेक करायला लागणार आहे, जे आपण डाळिंब गावातून आलेलो आहे. असे डाळिंब गाव इकडे ह्या साईडला डाळिंब गाव मित्रांनो. तर बघू वातावरण बघा कसं, पाऊस बिऊस पडणार आहे असं वाटतंय आज. तसं मी रेनकोट वगैरे आणलेलं आहे बघा. आपला पहिला चॅनलचा व्लॉग इथे शूट केलता मित्रांनो आपण. बघा कसलं भारी आहे. आणि आज आपण तोच गड ट्रेक करणार आहे. म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं की ह्या साईडनी कसं वाटतं ट्रेक करायचं. तसं इथे बरेच लोक म्हणजे आमच्या इथले रविवारचे वगैरे येतात म्हणजे असे ट्रेक करण्यासाठी. खूप छान छोटासाच आहे आपला हा गड. वरती ढवळेश्वराचं एक प्राचीन मंदिर पण आहे मित्रांनो, जे तुम्हाला मी दाखवलेच वरती पोहोचल्यावर. बघा किती छान वातावरण आहे वरती. आणि संभाजी महाराजांची पण म्हणजे संभाजी महाराजांचा पण पुतळा आहे एक वरती मस्त, तुम्हाला तो पण दाखवतो. आपण त्यांचं दर्शन घेऊ, त्यांचं पाया पडू आपण मस्तपैकी. चालतंय, चला मग आपण आता मी गाडी आता इथं नाही लावणार आहे, तर गाडी बघा आपली इथे आहे. आता गाडी आपण जरा पुढे जाऊन तिथं पायथ्याशी जरा जवळ लावून मग आपण ट्रेक करू. आणि पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण जरा मस्त मजा येणार आहे आज. असेच तुम्हाला असे छान ट्रेकचे वगैरे व्हिडिओ आपल्या चॅनलला पाहायला मिळतील. जे नवीन असतील त्यांना माहीत नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चालतंय मग आपण ट्रेक सुरू करूया. गाडी पुढे जाऊ लावू आणि मग तुम्हाला तिथून काय मजा येईल ते तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो बघा गाडी आपण इथेच पार्क करतोय, कारण इकडे मला वाटतं गाडी नेता यायची नाहीये. आणि तुम्हाला सांगायचं होतं की इथे पहिलं म्हणजे असं रस्ता नव्हता तेव्हा, तिकडे वरती पायऱ्या आहेत, रेल्वेची ट्रॅक होती ना, एकच होती सिंगल फक्त. आता डबल केल्यामुळे यांनी हे केलेलं असं बघा, आता ओबडधोबड रस्ता होता. तर बघू आता आपण इथं जाऊ पायऱ्यांनी. आणि बरेच दिवस ट्रेक करतोय, ट्रेक जरा नीट व्हावा मित्रांनो अशी आशा करतो, कारण वातावरण बघा कसं आहे, पाऊस बिऊस पडला तर जरा वांदे होणार आहेत आपले. चालतंय मग चला मित्रांनो. बघा या अशा पायऱ्या आहेत, या रेल्वे ब्रिजसाठी म्हणजे केलेले आहेत अशा रेल्वेची इकडे जायसाठी. आधीचा रस्ता असं ओबडधोबड रस्ता होता, आता चांगलं इझी आपल्याला पायऱ्या केल्या तर. बघा ट्रेनचा पण आवाज होतोय मित्रांनो, ट्रेन येते, बघायला भेटले तर मजा येईल. खूप भारी पण वातावरण आहे.
बघा कशा ब्रिज, कशा पायऱ्या केल्या बघा मित्रांनो. बघा ट्रेन आलेली आहे बघा. आणि हा तुम्हाला मार्ग मी सांगतो कसा आहे मित्रांनो. आता ही ट्रेन आहे ना मिरज कोल्हापूर या साईडला जाते आणि त्या साईडला, या साईडला पुणे आणि या साईडला मिरज कोल्हापूर आहे. बघा मस्त शॉट भेटला का नाही, मस्त ना मित्रांनो. बघा बघा कोल्हापूर मुंबई ही ट्रेन आहे मित्रांनो. अय्यो बघा गेली ट्रेन मित्रांनो. मस्त शूट भेटला ना, असा एखादा व्हिडिओ भेटतो भारी वाटतं. बघा आपल्याला अजून वरती जायचं मित्रांनो. बघा कसलं भारी वारा सुटले बघा, खूप दम लागलाय बघा. बघा अजून तर अजून मध्य पण आलो आपण, तरी आपण तिथं आराम करू. गणपतीचं मंदिर आहे तिथं छोटस, मस्त वाटते पण भटकायला मित्रांनो. म्हणून मी म्हणत असतो नेहमी भटकत जावा, फिरा, आयुष्य एकदाच का नाही मित्रांनो, फिरत जावा मस्त. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो ढवळगडला कसं यायचंय. तुम्हाला पुण्याजवळील Uralikanchan नावाचं गाव आहे, त्या गावातून तुम्हाला डाळिंब गावाकडे यायला लागतंय बाईकनी, किंवा तुम्ही सासवड करून जरी येणार असाल तरी आंबळे गावातून तुम्हाला रस्ता आहे, तो तुम्हाला डायरेक्ट वरती घेऊन जातो Dhawalgad. आणि ट्रेक करत असं यायचं असेल तर उरुळी कांचनच्या इकडे यायला लागेल. बघा तुम्ही चूज करा तुम्हाला काय करायचं. ट्रेक करायचं असेल तर Uralikanchan करून या, आणि ट्रेक नसेल करायचं डायरेक्ट गडाच्या वरती जायचं असेल तर डायरेक्ट आंबळे गावातून यायला लागेल, सासवड करून यायचं ते तुम्हाला. मी लोकेशन टाकतोच तरी तुम्हाला. पण दोन्ही मार्ग चांगले आहेत, आंबळे गावाचा पण चांगला आहे आणि Uralikanchan डाळिंब गावातून यायचं म्हणजे चांगलं आहे.
बघा असं ट्रेक करायला मजा आहे मित्रांनो, डायरेक्ट वरती जाण्यापेक्षा. बघा बसतो थोडं मित्रांनो, जरा दम लागला म्हणून बसलोय. बघा अजून आपल्याला वरती जायचंय बघा, अजून तिकडं जरा दम लागले का होते मित्रांनो, थोडं चाललं तर. हे ऑफिस करून घर इकडं काही टाइमच भेटत नाही, जिम बिम काय सगळं काहीच नाही. पण तरी माझं भटकायचं काय राहणार आहे काय, म्हणून मी नेहमी सांगत असतो फिरत जावा. आवाज येतो कोणातरी मित्रांनो वरती, असू शकते कोण ना कोणतरी वरती, कारण असतेच कोण ना कोणतरी. बघा तिकडं पण बघा मेंढर चरणारे आहेत तिथं त्या साईडला, त्यामुळे धनगर पण असतील तिथं. मित्रांनो नवीन कोणी असेल ना आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा बरं का, सपोर्ट करा जरा छोटी युट्यूबर्स ना, मोठ्याने तर सगळेच करतात आहे का नाही. मित्रांनो बघा आपण अर्ध्या तासात बघा जवळ आले, मध्यावर आले गडाच्या, अजून भरपूर वरती जायचंय. बघा अर्धाच लागला आपल्या इथपर्यंत यायला, म्हणजे अजून अर्धा पाऊण तासात पोहोचू शकतोय आपण. बघा इकडे बघा वातावरण किती भारी, माणसं दिसत, आवाज येतोय, बघू आपण. मस्त झाली ना, एकदम हिरवळ. मित्रांनो आता आपण ढवळगडाच्या मध्यावर आलेलो आहे आणि जिथे हे बघा तुम्ही बघू शकता गणपतीचं मंदिर आहे आणि दोन शिवलिंग पण आहे इथे. बघा तुम्हाला दाखवतो मी जवळून जरा. हे बघा दिसते का, दोन शिवलिंग आहे बघा आणि गणपतीचं मूर्ती आहे बघा मित्रांनो. हे नंदी पण आहे बघा, दाखवतो तुम्हाला. आतून आपण मध्यावरच आहे मित्रांनो आणि पाऊस पडतोय. हे बघा इथे तळ पण आहे, हे पण शिवकाळातलंच असावं मित्रांनो, जुनं दिसतंय कारण. त्या तळ्यात मला दोन खेकडे पण दिसले आणि एक काहीतरी बघा त्या कॉर्नरला आहे, ते फिरते, ते पण तुम्हाला दाखवतो कसं आहे काय ते.
पाऊस थांबला ना मग आपण निघू जरा. मित्रांनो पाऊस थांबायची वाट बघतोय पण काय थांबा ना, बराच वेळ झालेला आहे. भिजत नको जायला उगाच, मोबाईल वगैरे भिजत आपला. बघा कसलं भारी आहे ना इथं. तुम्हाला दाखवतो आसपासचा परिसर. हो का, आपल्याला आता इथून असं वरती जायचं मित्रांनो ढवळगडाकडं. छान आहे ना मंदिर गणपतीचं मित्रांनो. बघा मित्रांनो खूप पाऊस पडतोय म्हणून बघा मी रेनकोट घातलेलं आहे. आणि बघा आता अशा पायऱ्यांनी आपल्याला चढत जायचंय, बिअर ग्रिल सारखं असं काहीतरी मस्तपैकी. बरं झालं मी जॅकेट आणलं, रेनकोट आणला. बघा रस्ता घसरडा झालाय, तरी आपण हळूहळू जाण्याचा प्रयत्न करूया. हे का नाही, येऊ काठी वाटतं इथं, घेऊ का मी? बघा मित्रांनो काठी आहे आपलं, काठी घेऊ आपण. हा बघा कसलं भारी वाटतंय. हा स्क्रीन पुसतो जरा मस्तपैकी. असं आपल्या ट्रेक करत जायचं आहे मित्रांनो. चला आलोय तो आपल्याला आता पूर्ण करायच लागणार आहे मित्रांनो, बरोबर आहे का नाही? अर्धे सोडून नाही चालायचं. आत्ता किती वाजलेत माहिती आहे का? 3 वाजलेत मित्रांनो आपल्याला. आणि जरा 5च्या आत घरी पोहोचायचा आपल्याला विचार आहे, कारण अंधार पडल्यावर वाट लागेल. गाडी आपण इकडे लावलेली बघा, मस्त आहे ना. असं काहीतरी करायचं मित्रांनो. बघा कसलं भारी वाटतं एकदम. तुम्ही नक्कीच अनुभव घेऊन बघा मित्रांनो. सह्याद्रीत भटका आणि मजा करा. काय अजून काय परत भेटणार का आयुष्य आपल्याला, नाही ना? वाह मस्त नजारा आहे बघा.
अजून आपल्याला वरती जायचं बरंच. रस्ता दाखवतो तुम्हाला, बघा कसा आहे. हे बघा मित्रांनो, असा ओबडधोबड कच्चा रस्ता आहे. येताना बघा कसं घसरणार इथं बघा. वरती तुम्हाला झेंडा दिसत असेल मित्रांनो, तिथे संभाजी महाराजांचा पुतळा आहे. मित्रांनो मी पहिल्यांदा असं चिखल वगैरे पावसात एखादा गड ट्रेक करतोय, नाही तर मला अशा वातावरणात भीती वाटायला लागत होती, पण आता भीती गेली माझी पूर्ण. म्हणजे मला का माहीत नाही, पण कशाची भीती वाटत नाही आता, माहीत नाही का. हे रेनकोट छोटासा यासाठी नाही की याची घडी एवढी छोटीशी होऊन जाते. तर मग एक मित्रांनो मस्त व्ह्यू घेऊ एक बघा. ट्रेनचा आवाज येत असेल तुम्हाला कदाचित, जी ट्रेन खूप दूर आहे पण आवाज जरा क्लिअर येतो मित्रांनो, भारी वाटते. थांबा जरा, मी भिजतो थोडासा, रेनकोट आहे तरी काढून ठेवला, मला लयच गरम होत तेव्हा. लय भारी वाटतंय मित्रांनो खरंच. बघा मित्रांनो कसला मोठा पैसा आहे, मी तर छोटे बघितलं, हा लयच मोठा आहे बाबा. बघा कसं चाललंय, किती बाय आहेत बापरे. कसं भारी ना, असं काहीतरी पाहायला मिळतं मस्त. भरपूर मोठं आहे पैसा. मित्रांनो बघा दरवाजा दिसतो का? मला वाटलं मिशन फेल होतं काय आपलं, कारण सवय गेली ना आपली. हो का त्या साईडला दिसत असेल तुम्हाला महाराजांचा, संभाजी महाराजांचा पुतळा येतो, तिकडे पण जाणार आहे आपण. पण पहिले तुम्हाला हा आपण दरवाज्यातनं प्रवेश करू गड Dhawalgadaचा. जास्त नाही मोठा, म्हणजे काही फक्त हे बुरुज वगैरे अवशेष शिल्लक आहे गडाचे. आणि तिकडं Dhawaleshwaraचे मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊन चला चला. देवाजयने आपण पोहोचलो फायनली मित्रांनो, मिशन सक्सेसफुल. वाह बघा कसलं भारी वातावरण आहे.
वा वा, लई भारी वाटते वा. चला आपण जाऊ आतमध्ये. बघा मित्रांनो, श्री Dhawaleshwar मंदिर सुधारणा हे कोणी केलं, त्यांचे नाव वगैरे तिथं आंबळे गावाच्या हद्दीत आहे बघा. आणि गडाचा बघा हाच बुरुज शिल्लक आहे मित्रांनो. बाकीचा गड तर म्हणजे ढासळलेलाच आहे. हे बघा गणपतीचं मंदिर आहे इथं आणि हे नवीन पायऱ्या केलेल्या तिथं. खोली आहे कसली तरी. कसं आहे बघ परिसर. हे बघा मंदिर, हे बघ टाकी, शेळ्या दिसत कोणतरी. इकडे पण एक टाकी आहे मित्रांनो. पाणी घाण झाले आता, बेडकं बेडकं येतं.
आणि आपण जिथं आलो त्याची ही ऑपोजिट साईड आहे. बघा कसला भव्य नजारा एकदम. म्हणजे या साईडला बघा भुलेश्वराचं मंदिर आहे जे तिकडे दिसते, आणि इकडे तुम्हाला दिसतं का नाही माहित नाही, इथून हे आंबळे गाव आहे बघा मस्तपैकी. आणि तुम्हाला टाइम दाखवतो, आपण बरोबर 4ला पोहोचलोय मित्रांनो, माहिती का. हे बघा किती वाजले, 4 वाजलेत बघा, 4 वाजून 3 मिनिटं. मस्त मित्रांनो, मागच्या वेळेस बघा आपण ट्रेक करून बघा गाडी इथं आणली होती. म्हणजे आपला यूट्यूब चॅनल सुरुवात याच गडावर केली होती आपण. आणि आपण आंबळे गावातून आलतो बघा, तिकडनं त्या साईडनी बघा तिथनं असं आलतो आपण आंबळे गावातून, आणि गाडी इथं लावली होती. मी तुम्हाला जर तो माझा पहिला व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि पहिलाच व्हिडिओ आहे त्यामुळं एवढं म्हणजे नॉर्मल आहे, म्हणजे असं क्वालिटी वगैरे जरा मला चुकलं होतं काहीतरी ते व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही तेवढं इग्नोर करा. पण व्हिडिओ एकदा बघू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर तो. म्हणजे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही गाडीने इकडे पण येऊ शकता. आपण गाडी तिथं पार्क केली ती मस्त. हे बघा मित्रांनो, इथे काहीतरी आहे म्हणजे आतमध्ये. बरं काय काय माहित नाही, असं काहीतरी आहे इथे. बघा मित्रांनो गणपतीचं मंदिर येते बघा. आपण खास त्यासाठी आलो, गणपती दर्शन पण करू. गड तर आपण बघितलेलंच आहे, पण म्हणलं जाता जाता एकदा दर्शन करावं बघा. तर चला मित्रांनो, आता त्या साईडला तुम्हाला दिसत असेल तिथे संभाजी महाराजांचा पुतळा आहे, दर्शन घेऊ आपण, पाया पडू. चला. हा मित्रांनो बघा, मला सांगायचं होतं आता आपल्याला म्हणजे किती कठीण वाटत होतं वरती यायचं. म्हणजे मला असं वाटतं होतं की काय घरी परतावं काय निम्म्यातून मागं, कारण पाऊस पण येत होता. म्हणजे रिटर्न मध्ये सोडून जावंशी वाटत होतं. पण आता आपण गडा पोहोचलो तर बघा ना, म्हणजे कसला आनंद भेटतोय, म्हणजे किती भारी वाटतं की शेवटी प्रयत्न केला कसं तरी.
गड थोडासा छोटंसंच आहे पण चढायला जरा ट्रिकी जरासं, माहिती आहे का मित्रांनो. म्हणजे प्रयत्न करायचे मित्रांनो, काय ना काहीतरी फळ मिळणारच आहे तुम्हाला, माहिती का. आता मला पण यायचा जरा कंटाळा आलता आज, पाऊस बीस पडतोय म्हणून निघू का नको, पण म्हणलं निघावं, व्लॉग बनावं मस्त काय ते. घरी बसून शेवटी टाइमच वेस्ट होतोय आहे का ना. परत टाइम गेलेला येणार का परत, नाही ना. म्हणलं चला, म्हणलं आज शनिवारी सुट्टी भेटली तर व्लॉग बनाव, कारण आमचं ऑफिस शनिवारी पण असते कधी कधी, कधी कधी नाही तर सारखंच असते, कधी बोलवतात, सगळं येण्याचा कारभार आहे. म्हणून म्हटलं आता भेटले तर करावं मस्त. मला पण वाटलं होतं मिशन फेल होणार असं वाटलं, कारण पाऊस बीस पडायला लागला होता, पण जाऊ द्या, झालं शेवटी सक्सेस. आणि खूपच भारी आणि वेगच वाटते एकदम, खूप भारी वाईब्स येतात असे अशा ठिकाणी आले म्हणून तर मला सह्याद्रीत भटकाय खूप आवडतं. तुम्हाला पण मी नेहमी म्हणत असतो, फिरत राहा, आयुष्य एकदाच आहे, आनंदाने जगत राहा मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल हे लयच काय म्हणावं आता, जाऊ दे, ते डायलॉग मारायचं होता मला, जो मी नाही मारू शकत, कारण आपण असं पवित्र ठिकाणी आलोय. वाह, बघा तुम्हाला दाखवतो कसलं भारी वाटतंय. हा हा बाबा, असं काटा निघत होते बाबा, कसलं म्हणजे काय खूप भारी वाटतंय मित्रांनो. म्हणजे माझ्या अंगावर काटा आलेला खरं तर सांगतो तुम्हाला, थांबा दाखवू का, दाखवू तर शकत नाही आता, कारण माहित नाही वाईब्सच वेगळे येते बाबा. बघा कसं आहे बघा मित्रांनो, पण पाया पडू महाराजांच्या. बघा मित्रांनो किती छान सुंदर वातावरण आहे, एकदम मस्त. तर त्यामुळेच जास्त नाही, इथं आंबळे गावात पण आहे ना, आहेत वाडे वगैरे आहेत सरदारांचे. म्हणजे तुम्हाला सांगतोय बघा, मी भुलेश्वर गडला पण गेलो, सॉरी कोणत्या गड गेलो, सोनोरी गड जो मल्हारगड आहे तिथे पण गेलो, तिथे पण खाली सरदारांचे वाडे होते माहिती का. या साईडलाच आहे कुठेतरी मित्रांनो मल्हारगड, जो मराठा साम्राज्यातला, सॉरी मराठा साम्राज्यातला शेवटचा गड आहे बघा.
तुमच्या मनाने कसं येऊ शकतं, पण नक्की या मित्रांनो, एकदा अवश्य भेट द्या या ढवळगडाला. बघा खूप मस्त वातावरण आहे. आणि मला आता किती वाजले माहिती का, थांबा मी बघतो. 4:30 वाजले मित्रांनो, मला निघायला लागेल कारण घरी काम पण आहे माझं महत्त्वाचं. चालतंय मग मी व्लॉग इथेच संपवतो. आणि जर तुम्हाला आपला व्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि काय कमेंट असेल तेही करा. आणि तुम्हाला अजून काय जर गड वगैरे बघायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा की मला हा गड बघायचा, तर नक्कीच मी तो गडाचा व्लॉग पुढच्या वेळेस बनवेल. चालतंय मग आपण भेटू पुन्हा नवीन व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो.